नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शासनातर्फे शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणत असताना शिक्षणावर मोठा खर्च केला जातो आहे. मात्र नाशिक जिल्ह्याच्या सुरगाणा तालुक्यामध्ये चक्क चिमुकल्यांना शिक्षक मिळण्यासाठी म्हणून रस्त्यावर यावं लागले. पहाटेच्या ऊन, वारा, थंडी याची कुठलीही तमा न बाळगता येथील दलित आदिवासी पॅंथरचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक तुळशीराम खोटरे यांच्या नेतृत्वाखाली पिंपळसोंड येथील विद्यार्थ्यांनी थेट शिक्षक मिळावा म्हणून मागणी करत आपला मोर्चा सुरगाणा येथे पंचायत समितीकडे वळवला. मात्र सुरगाणाजवळच्या प्रतापगड फाटा येथे विद्यार्थी आणि पालकांचा मोर्चा पोलिसांनी अडवला. मात्र ही वार्ता वाऱ्यासारखी पसरली. तहसीलदार, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांनी तातडीने या ठिकाणी भेट दिली आणि गट शिक्षण अधिकारी अल्फा देशमुख मोर्चात सामोरे गेल्या. मात्र विद्यार्थ्यांनी आम्हाला शिक्षण विभागातच यायचे आहे असे सांगत अखेर विद्यार्थ्यांनी पंचायत समिती गाठली आणि घोषणाबाजी केली. सुरगाणा तालुक्याच्या आदिवासी बहुल ग्रामपंचायतीपैकी गोंदुणे येथील अतिदुर्गम भागात असलेल्या पिंपळसोंड येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये कायमस्वरूपी शिक्षक देण्यात यावेत. जिल्हा परिषद शाळेत असलेल्या इमारतीमध्ये उर्वरित बांधकाम तातडीने करण्यात यावे. या ठिकाणी विद्युत जनित्र बदलून नवीन विद्युत जनित्र बसवून द्यावे आणि शाळेचा वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांनी केली. पिंपळसोंड या गावामध्ये प्राथमिक आरोग्य उपकेंद्र उभारावे. सुरगाणा पिंपळसोंड येथील उंबरपाडा रस्त्यावरील नादुरुस्त पुलाच्या ठिकाणी नवीन पूल बांधावा. बारागाव डांग गुजरात सीमेलगतच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये इमारतीचे बांधकाम करण्यात करत असतानाच या परिसरामध्ये आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी यावेळी उपस्थित असलेल्या पालकांनी केली. या सगळ्या व्यवस्थेमध्ये थेट जिल्हा परिषद शाळेतील चिमुकल्यांनाच रस्त्यावर यावे लागल्याने थेट शिक्षण विभागासमोर या विद्यार्थ्यांनी मांडलेली कैफियत उपस्थितांना मन हेलावणारी ठरली. येथील सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक तुळशीराम खोटरे, दीपक महाले, विशाल चौधरी, मनोहर खोटरे, रमेश बागुल, बलवंत चौधरी, अजय महाले, प्रकाश वारडे, मधुकर चौधरी, राजेश राऊत, विठ्ठल गवळी, वसंत वारडे, नंदा बागुल, ग्रामपंचायत सदस्य उषा खोटरे तसेच शालेय व्यवस्थापन समिती पिंपळसोंडच्या वतीने निवेदन देण्यात आले. मात्र सकाळच्या थंडीमध्ये पहाटे उठून थेट पिंपळसोंड येथील विद्यार्थ्यांनी शिक्षकाची मागणी करत पंचायत समिती गाठल्याने हा परिसरामध्ये चर्चेचा विषय ठरला. आता येथील गुजरातच्या सीमावर्ती भागात असलेल्या पिंपळसोंड येथील या विद्यार्थ्यांच्या मोर्चाची दखल घेत सुरगाणा पंचायत समितीच्या गट शिक्षणाधिकारी अल्फा देशमुख यांनी दखल घेत तातडीने या ठिकाणी शिक्षकाची नेमणूक करत नेमणुकीचे पत्रही संबंधित विद्यार्थ्यांना शासनाच्या वतीने दिले. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी हिरामन चौधरी, सुरगाणा. धन्यवाद.
मॅडम, आमचे गावचे पालक, विद्यार्थ्याचे आणि शालेय समिती वेळोवेळी आम्ही सी ओ साहेबांना सुद्धा भेटलो, एक महिन्यापासून पत्रव्यवहार करतोय, तरीही जर आमच्या मुलांचं हेच हाल असेल तर मग ती शाळा वाचवायची, विद्यार्थ्यांचं शिक्षण वाचवायचं का, हेच आम्हाला कळणार राहिलं. आणि आपण पालक आहात, आपण त्या आम्ही आता शाळा बंद करून द्या, नाही शिक्षण दिलं तर आम्हाला दुसरं काम धंदा नाही.
ऐका ऐका, हे बघा, ते यायचे बरोबर आहे तुमचं म्हणणं, पण
तीस तीस मुलं आहे ना तुमच्या शाळेमध्ये, तसं तीस शासनच्या याच्यानुसार प्रत्येकी तीस मुलांना एक शिक्षक पाहिजे.
एक शिक्षक.
हो, हं, तर आम्ही तसे आपल्या तुमच्या शाळेला दोन दिलेले होते, ते ते मंजूर आहे, तुमच्या शाळेला दोन मंजूर आहे, आपण दोन दिले, त्यातलं एक यांनी फक्त राजीनामा दिला, तर आपण लगेच तिथे केले. अहो, तुमचं असं म्हणणं असेल आपण अजून जोपर्यंत मॅडम येत नाही.
मॅडम एक विनंती आहे मॅडम, एक विनंती ऐक
हा, बरोबर आहे, ऐका, त्या मॅडम तर आहेच आहे, त्या मॅडम ऐका, त्या मॅडम येईपर्यंत ना आपण अजून शिक्षक आणू. बस, नंतर तर त्या मॅडम येतील, पण ते येतील, पण मग तोपर्यंत दोन रेग्युलरच पाहिजे.
मॅडम, आता मॅडम जे आपण देत आहे ते कंत्राटीचे आहेत, आम्हाला शिक्षक येतात त्यांना तिथं येण्यासारखं परवडणारही नाही, ते येऊन जाऊन करतात, पाच दिवसानंतर तो येतो, पाच दिवस राहतो, नंतर लगेच बदली, असे दोन झाले ना मॅडम. मग आम्हाला नेहमी दोन पाहिजे, बाकी नसेल मिळत तर तसं आपण येऊन जाऊन दोन मिळणार नाही.
ऐका, मग पोरांचं पण आमचं
आम्ही आमचे मुलं घाटावर आम्ही जातोच मॅडम, घाटाला घेऊन जातो.
घाटाला आम्ही घेऊन जाऊ. जे नवीन भरती झाली त्याच्यामध्ये सगळे कंत्राटी शिक्षक, कंत्राटी शिक्षक म्हणजे असं काही नाहीये की त्यांचं शिक्षण नाही झालेलं किंवा काय, ते सगळे हुशार लोक आहेत, त्यांचे पूर्ण टीईटी वगैरे पास आहेत, एवढेच की आता ते भरती झाली. म्हणून सर्व लोकांनी मागणी केली की केसाची भरती करा, त्या भरतीच्या नुसार त्यांची भरती झाली.
पण
युवराज, फोटो घे ना.
बसा रे बाळा, बसा.
आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे, आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे. शिक्षण मंत्री साहेब हमें पढ़ने दो, शिक्षण मंत्री साहेब हमें पढ़ने दो. जिल्हा परिषदच्या शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा, हा जिल्हा परिषद शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा. दो. भारत माता की वंदे वंदे. आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे, आम्हाला शिक्षक मिळालाच पाहिजे.
वंदे वंदे भगवान बिरसा मुंडा की, भगवान बिरसा मुंडा की.
गट शिक्षण अधिकारी मैडम हमें पढ़ने दो, बीडीओ साहब हमें पढ़ने दो, शिक्षण मंत्री साहब हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. आम्हाला नियमित शिक्षक मिळालेच पाहिजे, आम्हाला नियमित शिक्षक मिळालेच पाहिजे, शाळेला नवीन इमारत मिळालीच पाहिजे. भारत माता की, भारत माता की, भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, भारत माता की, वंदे वंदे. शिक्षण अधिकारी मैडम हमें पढ़ने दो, बीडीओ साहब हमें पढ़ने दो, मुख्यमंत्री साहब हमें पढ़ने दो, शिक्षण मंत्री साहब हमें पढ़ने दो, देश को आगे बढ़ने दो. भारत माता की, भारत माता की. विद्यार्थी वाचवा, तुमचा आपला देश वाचवा, विद्यार्थी वाचवा.